नमस्कार, स्वागत आहे तुमचं भाग्यास किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत kande pohe. Kande pohe बनवण्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. पोहे घेतलेले आहेत, जिरं मोहरी घेतलेलं आहे एक एक चमचा, थोडीशी कोथिंबीर इथे कट करून घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, 10 ते 15 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, एक कांदा चिरून घेतलेला आहे लहान आकारामध्ये, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सर आपण इथे पोह्यांची बॅग कट करून घेऊयात. पोहे आपण एका चाळणीमध्ये ओतून घेऊयात. चाळणीमध्ये मी इथे पोहे घेतलेले आहेत. तर आपण या पोह्यांना छान असं धुवून घ्यायचं आहे, छान असं मोकळं मोकळं धुवून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी इथे 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊयात. हाय फ्लेमवर शेंगदाणे नाही भाजायचे, त्याने ते करपू शकतात, त्यामुळे एकदम मंद आचेवरच शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मंद आचेवर मी इथे शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता आपण यांना एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता याच तेलामध्ये आपण जिरा आणि मोहरी ॲड करणार आहोत. जिरा आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे. तुम्ही बघू शकता जिरा मोहरी इथे छान अशी भाजलेली आहे. आता आपण यामध्ये कढीपत्त्याची पाने ॲड करूयात. आता आपण यामध्ये मिरची ॲड करूयात. 4 ते 5 मिरच्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. कांदा देखील ॲड करून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेणार आहोत. कोथिंबीर तेलात टाकल्यामुळे छान अशी भाजते आणि पोह्यांमध्ये छान असा तिचा स्वाद उतरतो. छान अशी आपण इथे कोथिंबीर तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. आपण शेंगदाणे भाजून घेतले होते ते देखील यामध्ये ॲड करून घेऊयात. यामध्ये हळद टाकून घेऊयात, आणखीन थोडंसं मीठ यामध्ये ॲड करून घेऊयात. आम्ही ते पोहे छान असे धुवून घेतलेले आहेत, एकदम मोकळे मोकळे आहेत. आता आपण हे पोहे फोडणीमध्ये ॲड करून घेऊयात.
आपण मीठ देखील ॲड करून घेऊयात. कोथिंबीर, थोडीशी साखर देखील ॲड करून घेऊयात. छान असं मिक्स करून घेऊयात. फोडणी आणि पोहे छान असे इथे एकजीव झाले पाहिजेत. ही प्रोसेस आपल्याला मंद गॅसवरच करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पोहे इथे छान असे मिक्स झालेले आहेत. आता या पोह्यांवर आपण थोडंसं पाणी शिंपडून घेणार आहोत, जेणेकरून ते छान असे मऊ होतील. पोह्यांवर झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊयात. 2 ते 3 मिनिट आपल्याला वाफ छान अशी काढून घ्यायची आहे. 3 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता पोहे इथे छान असे तयार आहेत. पोहे जर मोकळे मोकळे बनवायचे असतील तर एकदाच धुवून घ्यायचे आहेत. जास्त वेळ जर पोहे धुत बसलो आपण, जास्त वेळ जर पोहे धुतले तर मग ते चिकट होऊ शकतात. असे जर मोकळे मोकळे पोहे बनवायचे असेल तर एकदाच पोहे धुवून घ्यायचे, त्यामुळे आपले पोहे छान असे मोकळे मोकळे बनतात. तुम्ही बघू शकता. चला तर मग आपण प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.